पालघर जिल्ह्यातील तलासरी परिसरात भरदिवसा घडलेल्या एका धक्कादायक जबरी चोरी प्रकरणाचा पर्दाफाश स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी केलाय. 20 एप्रिल रोजी दुपारी 12:30 वाजता वाडा तालुक्यातील संदीप पारधी हे त्यांच्या स्विफ्ट डिझायर कारसह उपलाट कलपडपाडा परिसरात थांबले असता तिथे अचानक आलेल्या तीन अनोळखी आरोपींनी त्यांना जबरदस्तीने गाडीत बसवलं. आरोपींनी त्यांना गाडीसह कल्याण बायपासपर्यंत नेलं आणि तिथे त्यांच्याकडून गळ्यातील सोन्याची चेन, हातातील अंगठी, 5000 रुपये रोख रक्कम आणि कार असा एकूण 3,13,000 रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीने लुटून त्यांना तिथे सोडून दिलं. या गुन्ह्याबाबत तलासरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आणि प्रकरणाच्या गांभीर्यामुळे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास स्थानिक गुन्हे शाखेला सोपवण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळ आणि महामार्गावरील CCTV footage तपासले असता आरोपींनी वापरलेली काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल नाशिक रोड पोलिसांच्या हद्दीतून चोरीस गेली असल्याचं निष्पन्न झालं. पुढे गुन्ह्यातील कार शहापूर मार्गे माळशेज घाट, जुन्नर मार्गे पुणे परिसरात गेल्याचं स्पष्ट झालं. अधिक तपासानंतर मंचर येथे राहणाऱ्या विशाल दत्तात्रय तांदळे वय 29 वर्ष आरोपीची ओळख पटली. त्याला अटक करून विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने कृत्य आपल्या दोन साथीदारांसह केल्याचं सांगितलं. धक्कादायक बाब म्हणजे ही कार पुढे सुपारी खुनासाठी वापरणार असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी चोरी गेलेली कार, सोन्याची चेन विकून मिळवलेले 1,29,000 रुपये, सोन्याची अंगठी आणि इतर मुद्देमाल हस्तगत केला असून तब्बल 100% चोरीचा माल जप्त केलाय. हा सर्व तपास पोलीस अधीक्षक अमोल चिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ आणि प्रभावीपणे पार पडलाय. ही धाडसी आणि अचूक कारवाई जनतेच्या सुरक्षेचा विश्वास वाढवणारी ठरली आहे.